ULAT TAPASANI न्यूज, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
सामाजिक क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिराव फुले तसेच विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून प्रेरणाभूमी बुद्ध विद्याविहार स्मारक परिसर, पुलगाव येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महापुरुषांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. महात्मा ज्योतिराव फुले तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या दोन्ही महापुरुषांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजाच्या कल्याणासाठी झिजविले. त्यावेळी त्यांना मोठ्या प्रमाणात विरोध आणि त्रास सहन करावा लागला. मात्र या महापुरुषांनी कधीच हार मानली नाही. त्यांच्या बलिदानामुळे आज आपण सुखाचा आनंद घेत आहोत, असेही यावेळी वक्त्यांनी सांगितले. या दोन्ही महापुरुषांच्या जन्मदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. रक्तदान शिबिरात तरुणांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करणाऱ्या तरुणांना बाबासाहेबांची सही असलेली टी शर्ट यावेळी भेट स्वरूपात देण्यात आली. कार्यक्रमाचे संचालन सुमित भाऊ साबळे यांनी केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पुलगाव येथील सामाजिक कार्यकर्ते हर्षपाल भाऊ मेंढे, बहुजन समाज पार्टीचे वर्धा जिल्हा सचिव दिलीप भाऊ टेंभुर्णे, समुद्रपूर येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अक्षय मेंढे, डॉक्टर गोवर्धन ढानके प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सोनूभाऊ मेंढे, सुमितभाऊ साबळे, अनिलभाऊ इंगळे, शिवाभाऊ बोदिले, गौतम काका गौरखेडे, सचिन भाऊ मुळे, अमरभाऊ मानवटकर, अविनाश इंगळे, पंकज बागेश्वर, विनोद रामटेके, प्रशांत बोदिले, सचिन नगराळे, रोहित डवळे, ऋतिक सोमकुवर, हितेश मुळे, कुणाल रामटेके, प्रशील खडसे, हिमांशू इंगळे इत्यादींनी अथक परिश्रम घेतले. देवानंद येसनकर, ULAT TAPASANI न्यूज, पुलगाव, देवळी.